नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गणपती बाप्पाची ही एक वस्तू तुमच्या तिजोरीत ठेवा, कधीही पैसा कमी पडणार नाही आणि पैसा येत राहील, घरात बरकत राहील, सुख समृद्धी टिकून राहील. मित्रांनो, घरोघरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे आणि येणाऱ्या काही दिवसात हळूहळू गणपती बाप्पाचे विसर्जन सुद्धा होईल. 5 दिवसाचे, 7 दिवसाचे आणि मग शेवटचे 10 दिवसाचे अनंत चतुर्दशच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन होईल. तर मित्रांनो, तुमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले असतील किंवा झालेले नसतील तरी तुम्ही ही गणपती बाप्पाची एक वस्तू तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाला अनेक वस्तू आवडतात. जास्वंदीचे फूल किंवा दुर्वा, मोदक, लाडू असे अनेक पदार्थ किंवा वस्तू गणपती बाप्पाला आवडतात आणि आपण आपल्या घरी गणपती आले असतील तर आपण ह्याच वस्तू गणपतीला दाखवत असतो. त्यापैकी एक आहे दुर्वा, जी गणपती बाप्पाची प्रिय समजली जाते. गणपती बाप्पाला प्रत्येक पूजेत दुर्वा वाहिली जाते. तर मित्रांनो, तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झाले असतील तर तुम्ही दुर्वा तर लावतच असणार आणि गणपती बाप्पा विराजमान झाले नसतील तर तुम्ही दुर्वा आणायची आहे आणि ती तुमच्या घरातल्या देवघरातल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीला दुर्वा व्हायची आहे. दुर्वा वाहिल्यानंतर तुम्हाला त्या दुर्वामधून एक दुर्वा काढायची आहे. संध्याकाळी काढा किंवा दुसऱ्या दिवशी काढा. आणि जर तुमच्या घरात गणपती बाप्पाची स्थापना झाली असेल तर तुम्ही ती दुर्वा वाहतच असाल, तर तुम्हाला जेव्हा काढता येईल तेव्हा एक दुर्वा काढायची आहे. म्हणजे गणपती बाप्पावरून काढलेली दुर्वा. समजा आपण आज सकाळी दुर्वा लावली तर आपण संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी दुर्वा काढतो, हार काढतो आणि दुसरं लावतो. तर जेव्हा आपण ते काढतो आदल्या दिवसाचं, त्याच्यातून एक दुर्वा काढायची आहे आणि आपल्या तिजोरीत गुपचूप कोणाला न सांगता लपवून तुम्हाला ती दुर्वा ठेवायची आहे. याने तुमच्या घरात बरकत राहील, गणपतीचा आशीर्वाद राहील, गणपती बाप्पा प्रसन्न राहतील आणि त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे तिजोरीतला पैसा, तिजोरीतलं जेही असेल ते महत्त्वाचं सांभाळून त्याचं रक्षण होईल आणि नेहमी पैशाची बरकत राहील, पैसा टिकून राहील. अगदी छोटंसं काम आहे. ही दुर्वा तुम्ही तुमच्या पाकिटात, पर्समध्ये, दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात, ऑफिसमध्ये कुठेही ठेवू शकतात, पण महत्त्वाच्या जागी जिथे पैसा, महत्त्वाचे कागदपत्र, सोने चांदी आपण ठेवतो तिथेच ठेवायचे आहे. नक्की हा उपाय करा, तुम्हाला याने नक्की लाभ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.